हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to a new vlog friends. आजच्या व्लॉगमध्ये रात्रीचा स्वयंपाकामध्ये काय काय बनवले चला बघूया. आजचा व्हिडिओ मी इथे सुरू करते. शेपूची भाजी इथे कट करण्यासाठी घेतलेली आहे. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ते कढई ठेवलेली आहे तापायला. गॅस चालू करून घेऊ. इथे कढई तापल्यानंतर तेल टाकून घेऊ. तेलात हिरवी मिरची, कांदा भाजायला टाकू. इथे कांदा चांगला भाजत आला आहे की शेपूची भाजी आपण धुवून ठेवलेली आहे इकडे पाण्यामध्ये, तर ती भाजी टाकून घ्यायची चांगली. तर मी इथं पाण्यामध्ये टाकून घेतलेली आहे, स्वच्छ दोन पाण्यात धुतलेली आहे. ची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, चांगलं हलवून घेऊ जेणेकरून मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. तर 10 मिनिटासाठी आपण हे शेपूची भाजी शिजण्यासाठी ठेवून देऊ. भाजी बनवायची आहे त्यासाठी आपण वांगी घेतलेली आहेत आणि पावटा घेतलेला आहे. तर वांग पावट्याचा रस्सा आपण इथे करणार आहोत. तर पावटा तर भाजून घ्यायला लागणार. तर इथे वांगी घेतलेली आहेत, ते मी कट करून घेते. हे वांगी कट करून घेतलेली आहेत मी. आता आपण शेंगदाण्याचा कूट करून घेऊ. शेंगदाण्याचा कूट नाही आहे रस्सा भाजीत, आम्ही शेंगदाण्याचा कूट वापरतोच, त्याशिवाय रस्सा भाजी इनकम्प्लीट. तर इथे भाजी आपली होत आलेली आहे. थोडा वेळ ठेवू, कारण की पाणी आहे ना थोडंसं, थोडा वेळ ठेवू. इथे फायनली आपली भाजी झालेली आहे. आणि इथे मी शेंगदाणे कूट करण्यासाठी भाजून घेतलेले आहेत. आपली वांगी कट करून झालेली आहे, टोमॅटो कट करून झालेला आहे. पावट्याच्या बिया भाजून घेऊ.
तर ह्या बिया आपण चांगल्या भाजून घेऊ. भाजून जरा त्याला वरवंट्याने चेचायच्या. आता ह्या बिया चांगल्या भाजलेल्या आहेत, आता त्याला चेचून घेऊ वरवंट्याने. चेचून झाल्यावर दाखवते, कारण की हे खूप हलतंय, मला फोन पकडता येत नाहीये. फायनली वांगी कापून झालेली आहेत. शेंगदाण्याचा कूट केलेला आहे, लसूण चेचून घेतलेला आहे आणि इथे आपला टोमॅटो पण कापून झालेला आहे. हे बिया ज्या आहेत त्या पण चेचून घेतलेल्या आहे. गॅस चालू करून तापायला ठेवलेलं आहे पातेलं. इथे ऑलमोस्ट तयारी झालेली आहे आपली. नंतर शेपूची भाजी तर झालेली, आता भात लावेन. वांग आणि पावट्याच्या कालवणाला आणि त्याच्यानंतर भात वगैरे लावला की आपला स्वयंपाक इथेच होतोय. तर आपली लाईव्ह सध्या बंद आहे, त्याच्यामुळे मी काही लाईव्ह येऊ शकत नाहीये. इथे पातेलं तापायला ठेवलेलं आहे. पातेलं तापल्यानंतर मी तेल पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तेल तापलं, जिरे, मोहरी, लगेचच लसूण, टमाटा अशी फोडणी झाली की लगेच तेलामध्ये आपण वांगी टाकायची. वांगी स्वच्छ धुवून पाण्यात ठेवली होती. तेलात थोडा वेळ वांगी परतून घ्यायची. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, घरातला कांदा लसूण मसाला, ह्या ज्या बिया वाटून टाकले चेचलेल्या आहे वरवंट्याने भाजून, त्या बिया आपण टाकू. त्याच्यानंतर हे सगळं मिश्रण आपण हलवून घेऊ व्यवस्थित तेलामध्ये. गॅस मोठाच आहे. भाजून झालं का नाही, ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट एक 4 चमचे टाकतेय. 4-5 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलाय आणि पाणी इकडे तापायला ठेवलेलं आहे कालवणासाठी. हे पण चांगलं भाजून घ्यायचं. आता इथपर्यंत आपला गॅस मोठा आहे, आता आपला गॅस बारीक करते मी. तर इथं आता भाजतंय आपलं. तर मी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ती कोथिंबीर टाकते. जरासं पुन्हा हलवून घेते, जेणेकरून खाली नाही लागावं. जरा वाटलं खाली लागतंय तर थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आपण, जे की तापवलेलं पाणी टाकायचं.
पुन्हा जरा वांगी त्याच्यामध्ये मसाल्यात शिजू द्यायची. आता इथे पाणी टाकून घेते. आपलं वांगी आणि पावटा चांगला भाजलेला आहे तेलामध्ये. पाणी उकळलेलं आहे. जेवढा रस्सा हवा आहे तेवढं पाणी आपण टाकून घ्यायचं. इथे आपली रश्श्याला उकळी फुटते. झाकण मारून शिजण्यासाठी ठेवून देऊ. बारीक गॅस करते आणि शिजायला ठेवून देते. इथे तांदूळ आपला निवडून झालेला आहे. तांदूळ लावून घेते. हवंय तेवढं पाणी आणि चवीनुसार मीठ. जरासं हलवून घेऊ. झाकण मारू आणि शिजायला ठेवू. याला 2 शिट्ट्या कुकरला मारून घेऊ. तोपर्यंत आपला इथं रस्सा शिजतोय. इथं आता रस्सा आपला तयार आहे आणि शिट्ट्या पण झालेल्या आहेत कुकरला, म्हणजे भात पण शिजून झालेला आहे. बघूया वांगी शिजली का नाही. तर वांगी अजून थोडीशी शिजायला मागतायत, अजून शिजू देत थोडीशी. बारीक गॅस करून ठेवू, नाहीतर कालवण आपलं आटन.
त्यानंतर इथे आपल्या भाकरी सुरू आहेत. आता भाकरी झाल्या की आपण जेवायला वाढायला घेऊ आणि आपणही जेवण करून घेऊ.
तर फ्रेंड्स, अशा प्रकारे स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर. तर आता मी जेवण करते. शेपूची भाजी आणि भाकरी. अंड्याचं आमलेट पण केलंय का. आजचा व्हिडिओ, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा एका नवीन.